नमस्कार मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्याकडून शेतकऱ्यांना आर्थिक मदत. मित्रांनो, होय, शंभर टक्के खरी बातमी मित्रांनो. आता येत्या काही दिवसामध्ये महाराष्ट्रासह देशामध्ये लोकसभा निवडणुका लागणार आहे. आचारसंहिता सुद्धा पंधरा मार्चच्या आत आचारसंहिता लागणार आहे. त्याच्या अगोदर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले पाहिजे असं नितीन गडकरी यांचं म्हणणं आहे. काल झालेल्या भाषणामध्ये नितीन गडकरी यांनी सांगितलं की देशाच्या विकासात कृषी क्षेत्राच्या विकासाचा जी डी पी हिस्सा बारा टक्के आहे. उत्पादन क्षेत्रात हिस्सा जवळपास बावीस ते चोवीस टक्के तर सेवा क्षेत्रात बावन्न ते चोपन्न टक्के आहे. कृषी विभागावर पासष्ट टक्के लोकसंख्या अवलंबून आहे, हे आपल्याला सर्वांना माहिती आहे असे गडकरी म्हणाले. तसेच गांधी होते तेव्हा नव्वद टक्के लोकसंख्या गावात राहत होती. म्हणजेच महात्मा गांधी होते त्या टायमाला लोकसंख्या म्हणजे लोकसंख्येच्या एकूण टक्के नव्वद टक्के लोक हे गावाकडे राहत होते असं नितीन गडकरी म्हणाले. तसेच तीस टक्केचा फारसा फरक पडत नव्हता. आज गावागावात मजूर शेतकरी दुःखी आहे. एक सुद्धा शेतकरी आमचं भाजपचं का सरकार आहे ना, पण शेतकरी मजूर हा दुःखी झालेला आहे, कारण त्यांच्या मालाला भाव नाही. सोयाबीन, कपाशी, सोया तूर, उडीद, मूग जवळपास दहा वर्षापूर्वी तो भाव होता तो आता आमच्या सरकारने आणून ठेवला आहे. याच्यामध्ये काही तांत्रिक अडचण असू शकतात, पण याच्यामध्ये शेतकऱ्यांना मालाला भाव मिळाला पाहिजे, हमी भाव मिळाला पाहिजे, शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली पाहिजे असं नितीन गडकरी यांनी म्हटलंय. तसेच शेतकऱ्यांना आत्ता काही दिवसापूर्वी आमच्या नागपूरमध्ये सुद्धा अवकाळी पाऊस, गारपीट, शेती पिकांचे जवळपास सत्तर टक्के नुकसान झालेले आहे. नुकसानापोटी शेतकऱ्यांना आचारसंहिताच्या लागण्याच्या अगोदर शेतकऱ्यांच्या खात्यात हे पैसे जमा झाले पाहिजे असा आम्ही आदेश देतो मित्रांनो, असं सुद्धा गडकरी यांनी सांगितले. चला तर आता नेमकं गडकरी साहेब म्हटले काय, शेतकऱ्यांना कधी पैसे भेटणार, काय भेटणार याच्याबद्दल आपण सविस्तर माहिती डायरेक्ट लाईव्ह बघूया. पण त्याच्या अगोदर तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.